अगस्ती महाराज की जय, प्रवरा माते की जय.
शिवरात्रीचं महापर्व सुरू झालं आहे आणि akole तालुक्यात, अहिल्यानगर जिल्हा akole तालुक्यामध्ये हे वर्ष दुसरं आहे. इथं अमृतवाहिनी प्रवरामाई तिची महाआरती इथं संपन्न होत असते आणि तो उत्सव आज बारा तारखेपासून सुरू झाला आहे. तेरा तारीख आणि चौदा तारीख, चौदा तारखेला महाआरतीचा कार्यक्रम आहे. बाकीचे काही सांस्कृतिक कार्यक्रम पण आहेत आणि याचं सगळ्याचं आयोजन रुद्रा फाउंडेशन आणि सगळ्या अकोलेकरांनी केलेलं आहे. सगळ्या जाती धर्माची लोकं सगळे एकत्र येतात आणि शिवरात्रीच्या महापर्वावर आदल्या दिवशी मोठी महापूजा ह्या प्रवरामाईची होते. ही अमृतवाहिनी प्रवरा खरं तर अमृतेश्वरा म्हणजे रतनगडाच्या तिथून सुरू होते. तिथून पुढं अमृतेश्वर जे मंदिर आहे तिथून पुढं निघते आणि तशीच वाहत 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 ही akole, नंतर संगमनेर, नंतर पुढं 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 जाती, पैठणच्या महासागराला तिकडं भेटते. पण ह्या नदीचं वैशिष्ट्य आहे की हिनं ह्या सगळ्या परिसराला सुजलाम सुफलाम केलं आहे. आणि महामुनी अगस्ती ऋषी की ज्यांनी रावणाचा वध करायचा जो बाण आहे तो दिला होता, ते अगस्ती ऋषी ह्या नदीच्या तीरावरती येऊन थांबले आणि इथल्या त्यावेळेसच्या लोकांना शेती करायला त्यांनी शिकवलं. प्रभू रामाला शेतीचं महत्त्व सांगितलं आणि तेच सगळं महात्म्य आणि ते सगळं घेऊन इथं रुद्रा फाउंडेशन, त्याचे सदस्य आणि सगळे अकोलेकर, मग सगळ्या पक्षाची नेते मंडळी एकत्र येऊन आणि हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. तर माझी विनंती राहील की तेरा आणि चौदा तारखेला जे सायंकाळी कार्यक्रम होणार आहेत त्या त्यासाठी सर्व akole तालुक्यातून बाहेरूनही जनतेने यावं आणि ह्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. आणि विशेष करून जी अमृतवाहिनी प्रवरामाईची महाआरती होती आहे ती मला वाटतं सायंकाळी सहा सातचा टाईम आहे चौदा तारखेला, तर त्या दिवशी पण सगळ्यांनी सगळ्यांनी यावं आणि ह्या महाआरतीचा आनंद घ्यावा. हा सोहळा दैदिप्यमान सोहळा पाहावा. खरं तर लाईट रोषणाई खूप सुंदर केलेली आहे. उद्या फटाक्याची आतषबाजी असणार आहे आणि त्याच्यानंतर महाआरती चौदा तारखेला असणार आहे. आणि इथं जे कोणी व्याख्याते आहेत तर ते खरं तर प्रदूषण नद्यांचं नाही झालं पाहिजे, म्हणजे अमृतवाहिनी प्रवरेचंच नाही तर कुठल्याच नदीचं प्रदूषण झालं नाही पाहिजे. तर असा सगळा संदेश देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आपण पण येणाऱ्यांनी हे म एक पथ्य पाळलं पाहिजे, आजच नाही कायमच, का नदीच्या काठाला येऊन प्लॅस्टिक पडलं नाही पाहिजे आपल्याकडनं, गटारीचं नगरपंचायतचं जे पाणी येत आहे तर ते शुद्ध करून कसं नदीला येईन, किंवा ग्रामपंचायतचं जे पाणी आहे ते शुद्ध होऊन कसं येईन, आपल्याकडनं म्हणजे बाटल्या बिटल्या इथे येऊन पडणं असलं काहीच योग्य नाही. कारण अमृतवाहिनी प्रवरेला आपण आई मानतो आणि आईला जर आपण प्रदूषित करणार असेल, घाण करणार असेल तर मला वाटतं ते काही बरोबर नाही. म्हणून या सगळ्यांचा मानस आहे, रुद्रा फाउंडेशन अकोलेकरांचा मानस आहे की आपल्याला नदीचं संवर्ध संवर्धन करायचं आहे, त्याबरोबर निसर्गाचं संवर्धन करायचं आहे आणि ह्या प्रवरा माईची आरती करून तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे. या सगळेजण धन्यवाद.
साहेब, शिवरात्रीच्या महापर्वावर हा प्रवरामाईचा कार्यक्रम आयोजित केला जातो, परंतु अकोल्यातील अनेक गटारींचं पाणी असेल, सांडपाणी असेल, ते प्रवरामाईच्या नदीत पात्रात सोडलं जातं, पाणी प्रदूषित होतं. काय सांगाल जे पाणी सोडतात त्यांच्यासाठी काय सांगाल?
भविष्याच्या काळामध्ये खरं तर हे प्रदूषण थांबलं पाहिजे. नगरपंचायतची जबाबदारी आहे की त्यांनी त्यासाठी पाऊल पुढं टाकलं पाहिजे आणि हे प्रदूषण थांबण्यासाठी एस टी पी प्लांट मला वाटतं दोन किंवा तीन एस टी पी प्लांट द्यावे लागणार आहेत, तेव्हा हे प्रदूषण थांबू शकेल. दुसरं मी बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे की लोक पण त्याच्यावर नगरपंचायतचं लक्ष नाही असं मला वाटतंय की कचरा उचलून सरळ सरळ त्या पुलाखाली टाकला जातो, नदीच्या कडाला टाकला जातो. तर थोडं स्ट्रिक्ट व्हावं लागेल. आज एक कॉलेजची कन्या आली होती माझ्याकडं, ती मला वाटतं म इकडली टहाकारीची की टाक इकडं ढोकरीची अशी एक कन्या होती आणि तिनं माझ्याकडे इच्छा व्यक्त केली की मला अकोल्यामध्ये साफसफाई करायची आहे, अकोल्यातला कचऱ्यावरती आम श्रमदान करायचं आहे. मी तिला पत्र दिलं आणि नगरपंचायतला पण सांगितलं आहे की तिला मदत करा. म्हणजे जर त्या मुलीला वाटतंय इथं अकोल्यात आल्यानंतर का इथं स्वच्छता असावी तर आपल्या नागरिकांची पण जबाबदारी आहे. जशी नगरपंचायतची जबाबदारी तशी लोकांची जबाबदारी.
महाशिवरात्रीच्या निमित्तानं रुद्रा फाउंडेशनच्या वतीनं प्रवरामाईचा वेगवेगळा उपक्रम उत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज खरं तर आजपासून एक दोन दिवस या सगळ्या उपक्रमांचा या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. आज आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांच्या हस्ते त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रोषणाईचं उद्घाटन या ठिकाणी झालं आणि अगस्त्य ऋषींच्या या पावनभूमीमध्ये एक सुंदर असा हा उपक्रम या ठिकाणी होतोय. खरं तर रुद्रा फाउंडेशनने मागच्या वर्षी देखील सुद्धा एक सुंदर असा उपक्रम केला आणि यावर्षी त्या कार्य त्या उपक्रमात जरा भर घालून एक सुंदर असं या ठिकाणी प्रवरामाईच्या अनुषंगानं आहे या ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आणि म्हणून मला वाटतं चौदा तारखेला प्रवरामाईची आरती या ठिकाणी ठेवलेली आहे. त्या अनुषंगानं <clears throat> home मिनिस्टरसारखा कार्यक्रम, वेगवेगळे सांस्कृतिक उपक्रम आपल्या अकोलेकरांना आणि आजूबाजूच्या नागरिकांना त्याचा एक आनंद घेता येईल, मनोरंजन मनोरंजन क करता येईल. अगस्तीला दर्शनाला जाताना इथं बसून काही विचारांची देवाणघेवाण करता येईल, यासाठी खरं तर हा सगळा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जसं आमदार साहेबांनी आव्हान केलं तसं आम्ही देखील सुद्धा आपल्या मा माध्यमातून सर्व नागरिकांना मी आव्हान करतो का अगस्त्य ऋषींच्या दर्शनाला येत असताना इथं प्रवरामाईचा देखील सुद्धा उत्सव रुद्रा फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तो कार्यक्रम खरं तर आपल्यासाठीच आहे आणि म्हणून आपण सर्वांनी इथे येऊन एक चांगल्या पद्धतीनं या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा विचारांची देवाणघेवाण करा करावी. प्रवरामाई ही आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आहे आणि मग त्याच्या अनुषंगानं देखील सुद्धा चांगल्या गोष्टी आपण आत्मसात कराव्या, यासाठी आपण सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाला यावं अशा प्रकारचं आव्हान या निमित्तानं करतो आणि थांबतो. धन्यवाद.
रुद्र फाउंडेशन आयोजित प्रवरामाई महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर गेल्या वर्षी या महोत्सवाची सुरुवात झाली आणि ह्या वर्षी हा महोत्सव या दिवशी सुरू होत आहे. त्यानिमित्तानं ज्यांनी उद्घाटन केलं ते आपले अकोल्याचे कार्यशील आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, मारुती मेंगाळ आणि सर्व उपस्थित या ठिकाणी आपण सर्व आहोत. खरं तर हा कार्यक्रम होत असताना जसं संगमनेर तालुक्यामध्ये किंवा शहरामध्ये राजस्थान युवक मंडळ जसं एक विविध उपक्रम घेत असतं आणि संगमनेरकरांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी उपक्रम घेऊन वेगवेगळी दिशा देण्याचं काम करतं, तशा प्रकारचा कार्यक्रम या रुद्र फाउंडेशन या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि आगळा वेगळा असा कार्यक्रम आहे की जी संकल्पना ज्या डोक्यात आली आणि जी प्रवरामाई या अकोल्याला समृद्ध ज्या प्रवरामाईने केलं, ज्या प्रवरामाईच्यामुळं या ठिकाणी अगस्त्य ऋषीचं वास्तव्य झालं, ज्या प्रवरामाईच्यामुळं प्रभू रामचंद्राचे पदस्पर्श या अकोल्याला झाले, अशा प्रकारची अमृतवाहिनी प्रवरामाई जी आहे ती आपल्या सर्वांसाठी फार लाभदायी आणि सर्वाधिक आद अतिशय आदरणाची आदराची गोष्ट आहे. आणि म्हणून अशा प्रवरामाईचं आपण काहीतरी ऋण देणं लागतो ह्या भावनेतून हे रुद्र फाउंडेशन जे काम करतं आहे, खरं तर या सर्वांचं मी या ठिकाणी एक फार मोठा आभार व्यक्त करील की akole तालुक्यामध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम आपण आयोजित केला आणि भविष्यात देखील वेगवेगळ्या पद्धतीने कार्यक्रम आयोजित करून रुद्र फाउंडेशनची टीम, दत्ता नवले असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, हा जो कार्यक्रम करतायत या सर्वांना मी शुभेच्छा देतो. खरं तर आज या ठिकाणी विद्युत रोषणाईचं उद्घाटन झालेलं आहे आणि उद्या महिलांसाठी खास कार्यक्रम होम मिनिस्टर म्हणून हा आयोजित केलेला आहे. मी सर्व महिलांना, आमच्या भगिनींना विनंती करील की ह्या कार्यक्रमासाठी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं अशा प्रकारचा आग्रहास निमंत्रण आहे. आणि चौदा तारखेला परवा दिवशी प्रवरा मातेची महाआरती आणि फटाक्याची आतषबाजी होणार आहे. हे कार्यक्रम पाहण्यासारखा कार्यक्रम आहे आणि आपण सर्वांनी त्यामागे सहभागी होऊन या कार्यक्रमाला अतिशय मोठ्या पद्धतीचं एक सहकार्य आणि शुभेच्छा द्यावात अशा प्रकारची भावना व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
प्रवरामाई महोत्सव हा मोठ्या उत्साहामध्ये आज या ठिकाणी संपन्न होतो आहे. प्रवरामाई महोत्सवाचं हे दुसरं वर्ष आहे. शिवरात्रीच्या पावन वातावरणामध्ये हा महोत्सव रुद्र प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केला जातो आहे. खरं तर हा आपला अकोल्याचा परिसर हा प्रभू श्री रामचंद्र आणि महामुनी अगस्त्य ऋषींच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा परिसर आहे. प्रवरामाईचं जर आपल्या जीवनातलं महत्त्व पाहिलं तर तिच्या उगमा उगमापासून अमृतेश्वराचं स्थान असेल, राममाळ असेल, अगस्तीचं मंदिर असेल, हे सर्व जर पाहिलं तर प्रवरामाईचं महत्त्व हे आधी रामायण काळापासून या ठिकाणी आहे. आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये प्रवरामाईचं एक वेग आगळं वेगळं स्थान आहे. आपण खरं तर पाहिलं तर अगस्तीचा जो परिसर आहे हा अगस्तीचा परिसर हा पूर्वीच्या काळामध्ये र एक कृषी महाविद्यापीठ म्हणून या ठिकाणी होतं आणि अगस्ती ऋषीसुद्धा कृषीवर वेगवेगळे प्रयोग करून शेतकऱ्यांना कसं मार्गदर्शन करता येईल हा त्यांचा खरा उद्देश होता.
अगस्ती ऋषी या ठिकाणी आले आणि ह्याच ठिकाणी स्थिरावले. असा हा पावन आणि पुण्यभूमी ही आपली अगस्ती ऋषींची आहे. आपण सर्व, मी आदरणीय कार्यसम्राट आमदार लहामटे साहेब या ठिकाणी आहेत. आपल्या आईचं जेवढं आपल्या जीवनामध्ये महत्त्व आहे तेवढंच महत्त्व नदीचंही, प्रवरामाईचंही आपल्या जीवनामध्ये आहे. म्हणून मी अकोल्याच्या परिसरामध्ये राहणाऱ्या सर्व नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो की ह्या प्रवरामाईचं पावित्र्य आपण जपण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे. रुद्र प्रतिष्ठाननी आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये ह्या जागर, प्रवरामाईच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी केला आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं रुद्र प्रतिष्ठानचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्व नागरिकांना विनंती करतो की प्रवरामाई प्रदूषित कशी होणार नाही आणि तिचं पावित्र्य कसं जपलं जाईल हेच आपण सर्वांनी पाहावं, ह्या ठी असं आव्हान मी आदरणीय लहामटे साहेबांच्या वतीनं करतो, रुद्र प्रतिष्ठानच्या वतीनं करतो आणि थांबतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.